सातपूर महावितरणाचा भोंगड कारभार पुन्हा चौहाट्यावर चुनसाडे दत्तनगर परिसरात विद्युत उपकरणांची दयनीय अवस्था वायरमन जयेश फडताडे अधिकारी पाटील सताडे यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष नागरिकांचा प्रचंड संताप महावितरणाच्या सातपूर विभागातील बेलगाव ढगा सेक्शनच्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विद्युत उपकरणांची दयनीय अवस्था नागरिकांच्या तक्रारीनुसार महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून मांडण्यात आली होती त्यावर अधिकारी पाटील व सताडे यांनी आश्वासन देऊन देखील विद्युत उपकरणांची दुरुस्ती अद्यापही केली नाही तशीच भयावह हो व विदारक परिस्थिती वरचे चुंचाणे परिसरातील दत्तनगर कारगिल चौक माऊली चौक या ठिकाणी मिनी पिलर विद्युत खांब ट्रान्सफॉर्मर व लोमकडलेल्या तारा यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे त्या भागात कार्यरत असलेले महावितरणचे वायरमन जयेश फडताडे यांचे या परिस्थितीकडे सर्रासपणे दुर्लक्ष होत आहे जयेश फडताडे हे त्या भागात सुरू असलेल्या कन्स्ट्रक्शन व्यावसायिकांकडून वीज जोडणीसाठी मोठी रक्कम घेऊन वीज जोडणी करून देतात अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे आर्थिक फायद्यासाठी होणारे अवैध काम हे अधिकारी योगेश्वर पाटील व सताडे यांचा वरदहस्तामुळेच करत असल्याची चर्चा देखील सुरू आहे या आर्थिक वीज जोडीबाबत बांधकाम व्यावसायिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूज कडे भक्कम पुरावे सादर केले आहेत त्याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूज संपादकीय विभाग लवकरच मुख्याधिकारी पडळकर यांच्याशी संपर्क साधून सातपूर विभागात चाललेले अर्थपूर्ण दुर्लक्ष व विद्युत उपकरणांची झालेली दुरावस्था याबाबत खुलासा करणार आहे परिसरात उघड्यावर असलेले मिनी पिलर यामुळे मानवी जीवितास धोका होऊन नागरिकांना आपला जीव गमवावा लागू शकतो याला जबाबदार कोण असा गंभीर प्रश्न उपस्थित होताय या गंभीर परिस्थितीबाबत वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी विशाल हिवराडे यांनी महावितरणच्या कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त करत विद्युत उपकरणांची दुरावस्था लवकर सुधारावी व नागरिकांना दिलासा द्यावा अन्यथा मोठे जनआंदोलन उभारण्याचा इशारा दिलाय म्हणून महावितरणचे वरिष्ठ अधिकारी वायरमन फडताडे अधिकारी सताडे पाटील यांच्यावर काय कार्यवाही करतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे महाराष्ट्र क्रांती साठी मुख्य संपादक प्रकाश बाहुल सातपूर नाशिक मी विशाल उवराळे वंचित बहुजन आघाडी म्हातडी कामगार सेना उपजिल्हा अध्यक्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार काम करणार एक कार्यकर्ता म्हणून आमच्या परिसरात चिंचळा आंबड येथे जे डिप्या वगैरे जे आहे त्या डिप्यामध्ये म्हणजे काही डिप्या असे उघडायचे तर डिपॅनची काही भरपूर दुरुस्त आहे तर त्या दुरुस्त म्हणजे ज्या वायरी वगैरे ते पूर्ण असे निघेले त्या परिसरामध्ये लहान लहान मुलं वगैरे खेळत असतात तिथं काही काही गोष्टी म्हणजे अपघात नाही व्हायला हवं आहे त्या संदर्भात तिथले जे इलेक्ट्रॉनिकचे कंटेनमेंट जे आहे ते काही लक्ष देत नाही त्यांनी लवकरात लवकर त्या गोष्टीकडे लक्ष देवावं आणि त्या डिफेन्सचं काहीतरी दुरुस्त करावा विनंती तो जर त्यांनी लवकरात लवकर याचा काही केलं नाही याचा लवकर नाही तर मी वंचित बहुजन आघाडी यानुसार जन आंदोलन करूया अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा